हाय फ्रेंड्स, नवीनशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करते. तुम्ही कसे आहात? बरे आहात ना? तर तुम्ही बरे आहात अशी आशा करते. आणि इथं बघा, संध्याकाळचे आज आहे शनिवार आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत 10. तर इथं बघू शकता, ही एकाच कस्टमरची 5 ब्लाऊज आहेत. आणि हे मी आज तर दुपारी म्हणजे संध्याकाळी 6 वाजता जाऊन आणलेले आहेत शॉपमधून. तर हे ब्लाऊज मला कट करायचे आहेत. तर अजून तुम्हाला दाखवते, एका कस्टमरचा हा एक आहे, हे दोन आहेत, याचे दोन अस्तर वेगळे केलेले आहेत. तर हा मापाचा ह्यांचा आहे. आणि इकडे बघा, हे दोन नेटचे 2 पीस आहेत, हे पण मला शिवायचे आहेत, कटिंग करायचे आहेत. तर आत्ता 10 वाजलेले आहेत. तर बघू किती कट होते, नाहीतर मग उद्या सकाळी काही कट केले जातील, एवढे आत्ता नाही झाले तर. तर त्याच्या हां, तुम्हाला एक मी दुकानात ब्लाऊज शिवलेला एक ड्रेस होता, तो अर्जंट कस्टमरचा शिवून दिला. तो व्हिडिओ मी म्हणजे शिवून ठेवला आहे, पण त्याचा नंतर व्हिडिओ बनवते, दाखवते तुम्हाला. हा प्रिन्सेस कटमध्ये हा ब्लाऊज शिवलेला आहे, बघू शकता. खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. पुढून चौकोनी गळा, पाठीमागून पण चौकोनी गळा, पाठीमागून पण चौकोनी गळा आणि बॅक हुक केलेला आहे हा ब्लाऊज. विशेषतः हा बॅक हुक ब्लाऊज आहे आणि याची स्लीव्ज खूप मोठी आहे, बघू शकता एवढी स्लीव्ज येणार आहे याची इतकी. त्याच्यानंतर याला नॉड आणि ही लावलेले आहे, लटकन बनवलेले आहेत. त्याच कपड्याचे, अस्तरच्या कपड्याची नॉड बनवलेली आहे, कारण कपडा नाही पुरल्यामुळे. तर याची शिलाई मी 300 रुपये घेतलेले आहे, कारण का अस्तर याचं कस्टमरनेच मला आणून दिलेला आहे. आणि तर यातले हे सगळे कटोरी ब्लाऊज आहेत. तर बघू आता किती कट केले जातील आणि किती राहतील. तर सध्या तरी एवढ्याच. भेटूया पुन्हा नवीन शेवटमध्ये. सबस्क्राईब केलं नसल्यास आपल्या चॅनल तर प्लीज प्लीज अगोदर सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.